नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे गाव बघत आहोत. आपल्यासोबत आत्ता संकेत भैय्या खळदे आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात प्रतिक्रिया घेऊया. अ, सर नमस्कार, काय सांगाल, आता सध्या मतदान चा चाललं आहे, काय सांगाल, काय प्रतिक्रिया द्याल?
नमस् नमस्कार. सकाळी साडेसात वाजता मतदान तळेगाव दाभाडे नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदासाठी व नगरसेवक पदासाठी सुरू झालं आहे.
बर.
लोक बऱ्याच लोकांचा अजूनही देखील गैरसमज आहे की निवडणूक मतदान हे वीस तारखेला गेले.
बर.
मी परत एकदा माझ्या वतीने तळेगाव नागरिकांना आवाहन करतो, आज देखील दोन तारखेला देखील मतदान आहे, वीस तारखेला देखील मतदान आहे. तुम्ही लोकशाही वाचवण्यासाठी, आपली लोकशाही टिकवण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येने घरातनं बाहेर पडा. आज सुट्टीचा दिवस किंवा सुट्टी भेटली यासाठी तुम्ही कुठ कुठंही बाहेर फिरायला अथवा कुठंही कुठल्या पिकनिकला जाऊ नका. मी परत एकदा माझ्या वतीने जनतेला आवाहन करेन की तुम्ही घरातनं बाहेर पडा, मतदान करा आणि आपली लोकशाही वाचवा.
नक्कीच, धन्यवाद.